नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
सत्यशोधकांच्या 54 मागण्यांवर तहसील कार्यालयात चर्चा, 7 दिवसात निर्णय न झाल्यास रास्ता रोकोचा इशारा. अतिवृष्टी, वनहक्क, रस्ते व कारखाना प्रश्नांवर लेखी आश्वासने, सत्यशोधक कार्यकर्त्यांचा अल्टिमेटम. सत्यशोधक आदिवासी शेतकरी कष्टकरी सभेच्या वतीने 26 सप्टेंबर रोजी नवापूर तहसील कार्यालयावर मोठा मोर्चा काढण्याचे ठरले होते. या मोर्चामध्ये शेतकरी आणि आदिवासी बांधवांच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवणार जाणार होता. मात्र नंदुरबार जिल्ह्यात निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीमुळे पोलिसांनी मोर्चा तात्पुरता स्थगित करण्याची विनंती केली. या संदर्भात काल रात्री साक्री पोलीस स्टेशनमध्ये नवापूरचे PI Abhishek Patil व साक्रीचे PI Deepak Wadvi यांच्या उपस्थितीत सत्यशोधक कार्यकर्त्यांशी चर्चा झाली आणि मोर्चा स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर तहसील कार्यालयात तहसीलदार व विविध विभागांचे अधिकारी आणि सत्यशोधक प्रतिनिधी यांच्यात सविस्तर चर्चा झाली. या चर्चेत शेतकरी आणि आदिवासी बांधवांच्या 54 प्रमुख मागण्यांवर विचार विनिमय करण्यात आला. या मागण्यांमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या सोयाबीन, मका, कपाशी यासह इतर पिकांचे पंचनामे करणे, वनहक्क दावेदारांवरील अन्याय थांबविणे, बेकायदेशीररित्या जप्त केलेले ट्रॅक्टर परत देणे, अनुसूचीचे फॉर्मसाठी सर्कल निहाय कॅम्प आयोजित करणे, कोरोना काळातील नोटिसा मागे घेणे, सर्व वनहक्क दावेदारांच्या पिकांची नोंद तलाठ्यांमार्फत करणे, चिंचपाडा वनक्षेत्रपाल यांनी दावेदारांना लेखी आश्वासन देणे, डोकारे सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी 7 दिवसात बैठक घेणे, नवापूर तालुक्यातील रस्त्यांच्या कामांची चौकशी करणे अशा अनेक मुद्द्यांचा समावेश होता. बैठकीदरम्यान अधिकाऱ्यांनी अनेक मागण्यांवर लेखी आश्वासने दिली. पुढील 7 दिवसात मागण्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली नाही तर देवफडी येथील राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा सत्यशोधक कार्यकर्त्यांनी दिला. कार्यकर्त्यांनी यावेळी स्पष्ट केले की शेतकरी आणि आदिवासी बांधवांच्या न्याय मागण्या मान्य झाल्याशिवाय आंदोलनाची दिशा अधिक तीव्र होईल. संघर्षाचा हा मार्ग निवडणे भाग पडले असले तरी मागण्यांच्या अंमलबजावणीसाठी सत्यशोधक चळवळ कायम ठाम राहील असे नेत्यांनी सांगितले. चर्चेच्या शेवटी सर्व कार्यकर्त्यांनी एकमताने ठरवले की मागण्यांवर 7 दिवसात ठोस निर्णय घेऊन कामाला सुरुवात न झाल्यास व्यापक आंदोलन करून शासनाला धडा शिकवला जाईल. या चर्चेला आणि नियोजनाला comrade Karansingh Kokani, comrade RT Gavit, comrade Ranjit Gavit, Ramsingh Gavit, Dilip Gavit, Sheetal Gavit, Gewa Gavit, Rangubai Mavchi, Nibubai Mavchi, Uttam Gavit, Jalamsingh Gavit, Diwanji Naik, Selya Gavit, Prabhakar Gavit, Shantabai Gavit यासह सुमारे 60 कार्यकर्ते उपस्थित होते.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या HD news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.